सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope सगळे ओकेमध्ये असाल. तर आज मी चालले आहे झुडिओला. झुडिओमध्ये नक्की काय काय न्यू कलेक्शन आलं आहे आणि थोडीफार शॉपिंग करायला. तर चला म्हणलं Vlog काढूया, तुम्हाला पण कळेल की झुडिओमध्ये काय काय आलं आहे न्यू. तर माझ्या सिस्टरला चालले आहे, या दोघी आहेत त्या.
घेऊन
तर मी मावशीकडे आले आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर मावशीकडच्या फ्लॅटच्या समोरच Zudio आहे, त्यामुळे काही रोज गेलं तरी काही नाही, पण रोज रोज नाही जात.
मावशी
आजच चला म्हणलं जाऊया, कारण चार पाच दिवस झाले आम्हाला इथे. चला म्हणलं मग जाऊया झुडिओमध्ये, खूपच दिवस झालं आले नाही.
येऊन
जेव्हा मी इकडे राहायला तेव्हा मी यायचे, पण आता तुम्हाला माहितीच आहे आम्ही रायगडला आहोत, त्यामुळे इकडे सुट्टीला आलं की असं येते कधी कधी.
होते
आता मावशीच्या घरासमोर आहे, त्यामुळे काही आले लगेच. बघा टी शर्ट वगैरे छान आहेत, अगदी टू नाईंटी नाईनला, आणि क्वालिटी पण मस्त आहे. आणि टॉप वगैरे पण मस्त आहेत. जीन्स जीन्स मला फार आवडला. हे वन पीस आहेत, वन पीस पण छान आहेत. हे क्रॉप टॉप क्रॉप टॉप पण मस्त आहे, म्हणजे क्वालिटी भारी आहे, पण एकदम खूपच स्लीव्स त्याचे खाली आहे, त्यामुळे काही मला एवढं आवडलं नाही. बाकी पाहतच होते की नवीन नवीन काय आलं आहे, आवडलं की म्हणजे असं बघता क्षणी आवडेल असं काही मला वाटलंच नाही, काही दिसलंच नाही. जो मी घातला आहे क्रॉप टॉप तसाच हा आहे, फक्त कलर वेगळा आहे. बाकी कापड वगैरे एकदम सेम होतं. इथे टी शर्ट टू नाईंटी नाईनला होते, क्वालिटी भारी होती त्याची. थोडंसं आरशामध्ये पण पाहत होते की कसं दिसतंय काय वगैरे, नंतर पाहतच होते मी की नवीन काय काय आलं आहे. बाकी कपडे वगैरे एवढे काही आवडले नाही, त्यामुळे म्हणलं की चला सँडल वगैरे बघावा नवीन आलेलं की नाही, कारण आधीचा जो घेतला आहे तो म्हणजे खराब झाला, तो माझा इथूनच घेतला होता. तर म्हणलं नवीन घेऊन जावा, पण एवढी काही व्हरायटी वाटली नाही चांगली, कारण जे आधीचं आहे तेच सेम आहे, त्यामुळे वापरून झालं आहे, त्यामुळे नवीन काही आलेलं नाही. व्हरायटी एवढी काही नवीन वाटली नाही मला, पण बऱ्यापैकी आहे छान, म्हणजे यूज करू शकतो आपण असं. तर माझी सिस्टर मला सांगत होती की हावाला तुला छान दिसेल, हावाला छान दिसेल, पण मला घातल्याच्या नंतर काही पर्सनली आवडत नव्हतं एवढा, कारण माझे पाय थोडेसे असे लांब लांबमध्ये छोटे किंवा असं अराउंड चप्पल पाहिजे असते मला, सँडल किंवा ही एक छान वाटली डेली यूजसाठी, पण त्याची प्राईजच आठशे रुपये का काहीतरी होती.
पाय बोट आहेत माझ्या पायाचे, त्यामुळे एकदम असं.
म्हणलं याला काय आठशे रुपये, म्हणजे पाचशे रुपयेपर्यंत खूप छान चप्पल सँडल येतात. पण आणि बार्गेनिंग पण करू शकत नाही आपण झुडिओमध्ये, अजिबात नाही, एक रुपया कमी करत नाही, त्यामुळे बाहेर घेतलेलं पण परवडतात. पण म्हणलं चला बघून तर येऊया. काही चप्पल वगैरे मला आवडली नाही, घेतलीच नाही मी तिथून एक पण. फक्त थोडं कॉस्मेटिक वगैरे घेतलं, कारण मेकअपचं सामान सगळं संपलं होतं, म्हणजे आहे पण त्याची डेट वगैरे संपली होती, काही यूज होत नाही डेली यूज. मी तर कधीच मेकअप करत नाही, पण लग्नाला वगैरे लागतो. इयरिंगचं छान कलेक्शन होतं, एकदम भारी. यातला एक कॉम्बो घेतला आहे इयरिंगचा आम्ही.
बघतच होते घालून की कसं दिसत आहे काय, चष्मा वगैरे भारी होते. आणि हे जे शूज आहेत ना नवीन ट्रेंडिंगला आहेत, जरा सगळेच घालतात, त्यामुळे डुग्गूसाठी पाहत होते, पण काय एवढं भारी म्हणजे तिच्या मापाचं तर भेटलंच नाही मला. छोट्या मुलांचे नाहीच आहेत तिथे, कपडे वगैरे आहेत छोट्या मुलांचे. नंतर कॉस्मेटिकच्या साईडला गेलो, इथे खूपच व्हरायटी होते, खूपच म्हणजे एका एका शेड शोधत शोधत मला एवढा वेळ लागला. शेवटी म्हणलं धर गं बाई तू कॅमेरा, मला बघू दे माझ्या आवडीचा शेड मिळतोय का नाही. शेवटी मिळाला. वन फिफ्टी काहीतरी प्राईस होती एका शेड म्हणजे एका लिपस्टिकची. तर घेतला एक शेड मी इथून, कारण एकदम फेंट कलर भेटला मला आणि फेंट कलरच मला जास्त आवडतात, त्यामुळं एक कन्फ्यूज होते की हा वाला घेऊ का हा वाला, म्हणजे मला ते भेटतच नव्हता तसा सेम. तर मग भेटलं शेवटी तिथलचे जे होते कामगार त्यांना विचारून की हा हा शेड आहे का, ते करून तिथून घेतला मी शेड तो. नंतर पाहतच होते की परत आले इकडे कपड्यांच्या साईडला की बघत होते की आहे का नाही चांगलं.
कारण मी बड्डेच्या दिवशीच गेलते.
मग बड्डेचं म्हणलं ड्रेस इथूनच घ्यावा, पण काही एवढा आवडला नाही. आणि हे जे शॉर्ट आहेत हे जे आपण फिरायला वगैरे घात गेल्यावर घालू शकतो.
पण
कापड वगैरे मस्त होते, एकदम प्लाझो टाईप जीन्स होती आणि छान होती मस्त एकदम. जॅकेटचा ड्रेस हा मला खूपच आवडला, पण म्हणलं चला बघू नंतर घ्यायला. सगळ्यामध्ये मला दोन ड्रेस फार आवडले, म्हणजे खूपच आवडले भयंकर. म्हणलं चला घातल्याच्या नंतर कसं दिसत आहे ते पाहावं आणि लगेच घेऊन टाकावं जर चांगलं दिसलं तर, कारण कम्फर्टेबल वाटलं पाहिजे घातल्याच्या नंतर. उगाच घेऊन घरी गेले तसंच पडतात कपाटात, मग ते नको वाटतं. त्यामुळं घातला बघा हा वाला पहिला ड्रेस. एकदम फिरायला वगैरे गेल्याच्या नंतर खूपच छान बीचवर दिसणार आहे. मला तो खूप जास्त आवडला, खूप जास्त. आणि हा वाला वन पीस एवढा भारी होता वन पीस की एकदम स्लिम फिट आणि मस्त वाटत होतं, एकदम छान. मला दोन्हीही ड्रेस फार आवडले.
जेवढं शॉपिंगला टाईम लागत नाही तेवढं बिलिंग करायला टाईम
नंतर बिलिंग वगैरे केलं आणि टाईम लागतो, खूपच टाईम लागतो. नंतर घरी आले, घरी माझ्या फ्लॅटच्या खालीच हे जे प्ले ग्राउंड आहे लहान मुलांचं, तिथं थोड्या वेळ रेस्ट केला आम्ही दोघींनी, तिघींनी सॉरी, आणि मग घरी गेलो.
आणि मग घरी गेलो. तर हा होता.
माझा आजचा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा.